शुभ सकाळ सर्वांना. सकाळी सकाळी तर व्हिडिओला सुरुवात झालेली आहे.
आज ब्रेकफास्टमध्ये उपमा बनवते.
तुम्हाला माहीतच आहे मी इथे गावी आली आहे कोकणात. इथे चार पाच दिवसांसाठी चालू आहे, तर ब्रेकफास्ट घरी बनवते मी आणि त्यानंतर जेवण मग बाहेरूनच मागवतो आम्ही. इथे घरगुती घरपोच जेवणाचे डबे मिळतात. उपमा फोडणीकरिता तेल घातलं, त्यानंतर राई, जिरं, हिंग आणि मग कांदा घातला. मिरची नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे मिरचीऐवजी मिरची पावडर घालते आहे थोडी. उपमाची रेसिपी मी चॅनलवर दाखवलेलीच आहे, पण आता इथे कोथिंबीर, उडीद डाळ हे अवेलेबल नाही आहे, तर मी नाही घालत आहे. त्यानंतर यामध्ये पाणी घातलं, मीठ घातलं चवीपुरतं. इथे माझ्याकडे खडे मीठ आहे, मी तेच घालते. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये भाजलेला रवा घालायचा आणि कंटिन्यू ढवळत राहायचं, नाहीतर रव्याच्या गुठळ्या होतील. त्यानंतर मंद गॅसवर दोन मिनिटं झाकण ठेवून वाफ आणायची आहे आणि हा असा मऊ मोकळा छान बनला उपमा.
कढीपत्ता घालायला विसरली होती, त्यानंतर घातला मी. असा बनला आपला रेड कलरचा उपमा.
वरून भरपूर खोबरं घातलं, खोबऱ्याची काही कमी नाही आहे आपल्याकडे. नारळ, कढीपत्ता, लिंबू हे सगळं आमच्याच झाडाचं काढून घातलंय.
हे लिंबूचं झाड आहे आणि त्याचा हा लिंबू तोडला मी आता.
मोजकेच जिन्नस घातले होते, पण छान झाला होता उपमा. आजची तारीख आहे एक सप्टेंबर.
घड्याळ वाजल्यात साडेनऊ. आता निघतोय वेंगुर्ल्याला जायला. मिस्टर आहेत सोबत, रिक्षावाल्याला बोलवलंय. तर चला तुम्हाला पण दाखवतो. नर्सरीमध्ये जातोय, आंगचेकर म्हणून एक नर्सरी आहे, तिथे जातोय आम्ही. आम्ही आलो एकोणतीस तारीखला.
कलम जातात.
हा,
साधारण
कोकणात प्रसिद्ध असलेलं कॅलिफोर्निया फार्म हे इथेच आहे. आमच्याकडून वेंगुर्ल्याला जाताना हे लगेच लागतं. हे रेड कलरचे बोर्ड दिसत आहेत ना, तिथे पर्यटक येत असतात.
कॅलिफोर्निया फार्म्स त्यांनी ओपन केलं, पहिलं बंद होते.
काहीतरी काम आहे म्हणून ते, नाही तर ओपन नाही करू.
आम्हीही अजून गेलो नाही आहे. आमच्या इथून एक ते दोन किलोमीटर अंतरावर असेल. आता इथे पूर्ण भाताची शेतीच दिसेल तुम्हाला रस्त्याच्या कडेला. आणि अधूनमधून मोठ्या मोठ्या नारळाच्या बागा दिसत आहेत, ह्या इथे दिसत आहेत बघा.
आपण फॉरेन कंट्रीजमध्ये जातो ना, तेव्हा आणखी तरी काय असतं, असंच असतं ना सगळं छान छान.
हे सर्व बघत बघत आम्ही आलो आमच्या इथून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या या नर्सरीमध्ये. याला अंगचेकर नर्सरी असं पण म्हणतात.
वेगळा कुत्रा वाटतो.
चावणार असलं तर पहिल्यांदाच अंगावर येतो.
या इथेही आंब्याची कलमं आहेत. कितीतरी प्रकारची कलमं रोपटी आहेत इथे. इतकी मोठी नर्सरी मी पहिल्यांदाच पाहिली. सानवी नाव आहे, सानवी नर्सरी. हो, कुठले गाव? गोवा मानकूर आहेत.
रत्ना.
रत्ना.
हो, ती केशर.
मोठी मोठी असतात ना रत्ना आंब्याची पानं अशी.
लांब असते.
काढा ना तुम्ही चांगलं.
ॲक्च्युली साईजप्रमाणे त्यांचे रेट आहेत.
रेट काय आहे म्हणजे?
हे शंभर, दोनशे.
अडीचशे एकदम मोठा.
अडीचशे रुपयाला पण चालेल आम्हाला, पण घेऊन जायला त्रास होईल ना.
नाही पण तेवढा
दोनशे वाला घेऊया ना. दोनशे वाला काढा.
किती घ्यायचे का? एकच काय?
रत्ना की केसर? केसर दोघांमध्ये कुठला चांगला? रत्ना चांगला. आणि मानकूर झालं, एक कुठे लावायला जागा नाही, ते प्रॉब्लेम आहे.
घेताना मुळं बघायची असं ते म्हणतात, मुळं जाड असली पाहिजेत. दोन आंब्याची कलमं घेतली आम्ही, रत्ना आणि गोवा मानकूर.
हे सिंगापुरी नारळ काय हो?
बाणावली.
बाणावली. इथे पाण्याची त्यांची विहीर पण आहे. आणि त्याला खत काय घालायचं?
खत गुळी खत घातलं तर चालेल.
गुळी खत.
हो, चांगलं. पण उमळीच्या ठिकाणी लावू नका. हे
ही अशी गेटवर चांगली वाटणार झाडं.
लाल कलर
झाडच राहत नाही.
युरिया का सुपला?
नाही नाही, सुपला.
सुपला.
युरिया नंतर टाकायचं जरा जरा, मग वाढ.
हे लहान फुलझाड आहे ना, त्याचं नाव आहे सदाबहार.
नाही करून घेतलं.
हे केअरटेकर झाडं लावून देणार आहेत ते आम्हाला नंतर.
आधी फणस होता तिथे लावूया. आता बस झाली. ही फक्त लावली ती जगली पाहिजेत व्यवस्थित.
मला हा म्हणाला सुपलाच टाका त्या सुरुवातीला.
आता परत जातोय सावंतवाडी मार्केटला जातोय. तर आता परत त्याच रिक्षाने जातोय.
मुंबईला घेऊन जाण्यासाठी काजू, मसाले आणि इतर काही वस्तू हव्या आहेत. आता जातानाच वाटेत एका दुकानातून काजू घेतले आम्ही.
वेगळा प्रकार मिळतो इथे. सालवाले असतात पण हे खारे काजू आहेत, हे छान लागतात. तर हे असं घेतलं मी इथे.
दुकानाचं नाव आहे तांडेल ॲग्रो प्रॉडक्ट्स, इथून घेतले हे काजू. त्यानंतर इथे नार्वेकर मसाले आहे ना बाजारात, तिथून मसाले घेतले. इथून मी मच्छी मसाला, चिकन मसाला आणि मालवणी मसाला घेतला. त्यानंतर मी इथे आता थांबले आहे सावंतवाडी तलावाच्या इथे. सिटीच्या मध्यभागीच हा तलाव आहे. पावसाळ्यात छान भरला आहे, मस्त वाटतोय.
क्लायमेट खूप छान आहे, तर बरं वाटतंय इथे.
दुपारचा एक वाजला आणि आता आम्ही चाललोय हॉटेलमध्ये. इथून जवळच आहे, पाच मिनिटावर आलो आता आम्ही
भालेकर खानावळमध्ये जेवण्यासाठी.
बाजारात आलो की एकदा तरी आम्ही इथे येतो. मी सुरमई थाळी घेतली आणि मिस्टरांनी चिकन थाळी घेतली. ही नाचणीची भाकरी,
कोलंबी आहेत,
बांगड्याची आमटी, सोलकढी आणि सुका जवळ आहे.
सुरमई
शिंपल्या सेपरेट मागवल्यात.
आहे, चांगलं आहे.
चिकन चांगलं.
या गरम मसाल्यामधल्या शिंपल्या मस्त टेस्टी आहेत. शिंपल्या एकदम फ्रेश आहेत, बांगडा पण फ्रेश आहे, पण सुरमई एवढी फ्रेश नाही वाटत.
गरमागरम भात ते नंतर वाढतात आपल्याला. त्यानंतर मग घरी आलो. मार्केटचा डिटेल व्हिडिओ मी आधी बनवला होता, त्यामुळे आता मी पुन्हा नाही दाखवलं. संध्याकाळी मग घरी आरामच केला.
ही चिबूड आणला, इकडचं लोकल प्रॉडक्ट.
व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा प्लीज, आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.